shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते. यंदा सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला रामनवमी साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ती तिथी सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार सतरा एप्रिलला रामनवमीचा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ दिवशी जे आहे आपल्याला प्रभू श्रीरामांची विशेष पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, समस्या आहेत, ह्या सर्वापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच प्रत्येक आईने मुलांसाठी हा प्रभावी उपाय करायचा आहे. मुलांकरता हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, हट्टीपणा, नजर दोष असेल किंवा इडापिडा असेल ती सर्व दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर त्यांची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल आणि जर ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आजच्या दिवशी करायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळायला पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असतील त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आईही पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर मुलांचे ग्रह चांगले नसतील किंवा मुलांना नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या मुलांच्या जीवनामध्ये येत असतात. आणि अशा विशेष तिथी असतात, त्या तिथींना जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणाऱ्या ह्या सर्व दोषांपासून, संकटांपासून, विघ्नांपासून त्यांना मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलाकरता, मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकाकरता करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, आपण संध्याकाळी जेव्हा आपली देवपूजा करणार आहेत तेव्हा आपण देवापुढे दिवा लावणार आहेत, धूपदीप अगरबत्ती दाखवून घेणार, तेव्हा आपल्याला आपल्या मुलांना तिथे बसवायचं. देवघरामध्येच बसून हा उपाय करायचा आहे. मुलांना बसवताना जमिनीवर बसवू नका, आसन द्या, जेणेकरून आपण जर डायरेक्ट जमिनीवर मुलांना बसवलं आणि त्यावर काही आपण सेवा किंवा उपाय केले तर ती सर्व सेवा उपाय जे आहेत ते धरती मातेला समर्पित होतात. म्हणून कधीही कोणतीही सेवा किंवा उपाय करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताची तीन बोटं, मधली जी तीन बोटं असतात म्हणजे अंगठा आणि करंगळी सोडून द्यायची आणि मधली जी तीन बोटं असतात ती तीन बोटं आपल्या मुलांच्या कपाळावरती बरोबर ठेवायची आहेत आपल्याला. आणि ठेवल्यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं. आता हे पठण आपण किती वेळा करू शकतो, तर तुम्ही एक वेळा करू शकता, तीन वेळा करू शकतात, अकरा वेळा करू शकतात. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्हाला हे रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं. पठण करताना आपल्या मुलांच्या कपाळावर आपली तिन्ही ही बोटं आहेत ती असली पाहिजेत. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचा हट्टीपणा कमी होतो. जर त्यांच्यावर काही दोष असतील, जसं नजर दोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, संकट असतील, विघ्न असतील तर ते सर्व दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जर तुमची मुलं लहान असतील तर हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती तुम्ही तुमच्या मुलांकरता स्वतः करा, म्हणजे आई किंवा वडिलांनी कोणीही केलं तरीही चालणार आहे. पण जर तुमची मुलं मोठ मोठी आहेत, ती वाचू शकतात, बोलू शकतात, तर ही सेवा त्यांच्याकडनं स्वतः करून घ्यायची आहे. त्यांना आसनावर बसवायचं आहे आणि त्यांचा उजवा हात जो आहे त्याची तीन बोटं त्यांच्या कपाळावर ठेवायला लावायची आणि त्यांना हे रामरक्षा स्तोत्राचं पठण हे करायला लावायचं. जेव्हा मुलं स्वतः ही सेवा करतात तर त्याचा प्रभाव कित्येक पटीने जास्त होत असतो. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून अकरा वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा तुम्हाला फलश्रुतीचं सुद्धा पठण करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेले सवे सेवेचं जे आहे खूपच चांगलं पुण्यफळ हे मिळत असतं. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला श्रीरामांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत त्या बोलायच्या आहेत किंवा इतरही तुमच्या मुलांच्या कोणत्या समस्या असतील किंवा मनोकामना असतील त्या आपल्याला प्रभू रामांना बोलायच्या आहेत. कारण ही संधी फक्त आणि फक्त आपल्याला वर्षातनं एकदा मिळते. खूपच प्रभावी ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होत असते.
आजच्या दिवशी आपल्याला प्रभू रामांची सेवा तर करायची, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला बजरंगबलींची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. म्हणूनच आपल्याला आज हनुमान चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. हनुमान चालिसाचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष हे दूर होण्यामध्ये मदत मिळते आणि त्याचबरोबर आपल्याला प्रभू रामांचे भरभरून आशीर्वाद हे मिळत असतात. कारण हनुमान हे ram भक्त आहेत आणि आणि हनुमानाची सेवा केल्यामुळे प्रभू रामांचे आपल्यावर भरभरून कृपा आशीर्वाद हे प्राप्त आपल्याला होत असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.